नमस्कार. आज चैत्र शुद्ध पंचमी. आज आपण श्री नामदेवांचे अभंग बघणार आहोत. परब्रह्म पूर्ण आले माझे घरी, नकळे अंतरी नृपाचिया. करीती बडबड होती भूतचेष्टा, पाचारा वशिष्ठा लवकरी. येऊनी वशिष्ठ पाहे कौसल्येसी, नावरती तियेसी अष्टभाव. राजा म्हणे कैसे विपरीत झाले, वशिष्ठा झडपिले महाभूते. श्रावणवधाचे अघ नाही जळाले, दुजे हे निर्मिले प्रारब्धासी. ऐकताची हासे सावध होऊनी, बोलतसे जणी नामा म्हणे. संत नामदेव हे विठ्ठलाचे एकनिष्ठ भक्त अशीच ख्याती आहे. पण श्रीरामाचे महात्म्यही वर्णन करण्या इतका उदारपणा त्यांच्याजवळ आहे. काहींच्या मते निर्गुणवादी झाल्यावर ते विठ्ठलाऐवजी रामाला ब्रह्मस्वरूपात पाहू लागले. हे खरे नाही. त्यांनी हिंदीतही बिठलूचाच परतत्व म्हणून उल्लेख केला आहे. वारकरी संप्रदायात रामकृष्ण हरी या मंत्राचेच उद्घोष होत असतात. संत नामदेवांनी तर रामायणातील अनेक प्रसंग घेऊन राम या अवताराचे महात्म्य गायले आहे. दशरथ राजाच्या तीनही पत्नी गरोदर आहेत हे कळल्यावर वशिष्ठ राजाला त्यांना डोहाळे विचारायला सांगतात. धर्मशास्त्राप्रमाणे डोहाळे पूर्ण करावेत. वशिष्ठांची आज्ञा झाल्यावर प्रथम कैकई, मग सुमित्रा असं करून शेवटी राजा थोरली पत्नी कौशल्येजवळ डोहाळे विचारतो. त्यावेळेला तिचे तेज इतके प्रभावशाली होते की ते आत बाहेर मावत नव्हते. तिच्या त्या सौंदर्यावर लुब्ध झाल्यावर तो प्रश्न करतो. पण उदरात भक्तांचा कैवारी असल्याने तिला देहभानच नव्हते. कौशल्या सतत समाधीस्थ होऊन रामरूप झालेली असायची. पण मुळातच श्रवण बाळाच्या अपघाती मृत्यूमुळे, त्याच्या अंधपित्याने दिलेल्या शापामुळे दशरथ घाबरलेला असायचा. त्यामुळे मानसिकदृष्ट्या दुबळा बनलेला दशरथ सतत त्या शापाच्या अनुषंगाने विचार करी. कौशल्याने उत्तर न देता मौन धारण केलेले पाहिल्यावर त्याला भूते झडपिले निश्चयेसी असे मानून हिच्या पोटी येणारा बालक मला लाभणार नाही, त्यामुळे असे विघ्न मध्येच निर्माण झाले आहे असे त्याला वाटे.
त्याने भगवंताची प्रार्थना केली. भगवंताचे नाव ऐकताच कौशल्याने डोळे उघडले. राजा देवाची करुणा भाकतच होता. तेव्हा कौशल्या म्हणाली, मी विश्वाचा आत्मा आहे. मी स्वतः रामरूप आहे. माझ्या ठिकाणी भ्रमाला स्थान नाही. देवादिकांना सुख देण्याकरिता मी अवतार धारण करतो. नंतर ती धनुष्यबाणाची मागणी करते व तिच्या लग्नाच्या वेळेला विघ्न आणणाऱ्या रावणाचा वध करायचा आहे, मला देवादिकांचे बंधन तोडायचे आहे म्हणते. हे तिचे डोहाळे तिने बोलून दाखवले, पण ते राजा दशरथाला कळलेच नाही. नामदेव म्हणतात, प्रत्यक्ष परब्रह्म आपल्या येथे अवतरले आहेत हे देहबुद्धीच्या दशरथाला कळलेही नाही. कौशल्याच्या भाषणाने हिला भूताने झपाटले आहे असे समजून तो वशिष्ठांना बोलवायला सांगतो. वशिष्ठ आले. त्यांनी पाहता क्षणीच तिच्या ठिकाणी उत्पन्न झालेल्या अष्टसात्विक भावांचा आविष्कार जाणला. ते प्रसन्न झाले. तर राजाला शापामुळे भय असल्याने तो वशिष्ठही भूताने झडपलेले गेले असेच समजू लागला. असे कसे विपरीत घडत आहे याचा अर्थ अद्याप श्रावण बाळाच्या वधाचे पाप आपल्याला सोडित नाही, ते नष्ट झालेले नाही, त्यामुळेच विपरीत प्रारब्ध कर्म उत्पन्न झाले आहे. दशरथाच्या मनातील वादळ कौशल्याच्या लक्षात आले. पतीची स्थिती तिने जाणली. तिने हसत हसत राजा दशरथाला सर्व हकीकत व्यवस्थितपणे सांगितली. नामदेव महाराजांनी मनुष्याच्या मनाची धारणाही समजून घेतलेली होती. श्रावणाच्या पित्याने दिलेल्या शापाने ग्रस्त झालेल्या दशरथाचे चित्र येथे त्यांनी छान चित्रित केले आहे. मन चिंती ते वैरी न चिंती या युक्तीप्रमाणे तो कौशल्याचे खरे स्वरूप न जाणता भ्रमाने आणि भीतीने बोलत राहतो. ओम शांती शांती.